नमस्कार, art of cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येथे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची हे बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, video ला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. चटणी बनवण्यासाठी आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. तर या ठिकाणी मी मिक्सरचं छोटं भांडं भरून शेंगदाणे मोजून घेतलेले आहे. तर यामध्ये आपण पोहे खाण्याचे दोन चमचे तेल घालून हे मंद आचेवरती शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाण्यामध्ये थोडं तेल घातलं तर शेंगदाणे खरपूस भाजले जातात. जेव्हा आपण चटणी कुटून घेतो किंवा मिक्सरमध्ये फिरवून घेतो तेव्हा त्याला तेल सुटायला सुद्धा मदत होते. यामध्ये आपण सोलून घेतलेल्या दहा बारा लसूण पाकळ्या घालून घेणार आहे आणि यामध्ये एक चमचा जिरे पावडर सुद्धा घालून घेणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये एक छोटी वाटी तीळ घालून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे सर्व दोन ते तीन मिनिट मंद आचेवरती खरपूस होतील तोपर्यंत भाजून घ्यायचे आहे. येथे आता आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहे. आता आपण यामध्ये पोहे खाण्याचे तीन चमचे लाल मिरची पावडर घालून घेणार आहे आणि यामध्ये आपण लाल मिरची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता आपली सर्व जिन्नस छान भाजून झालेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. तर यामध्ये मी पोहे खाण्याचा एक चमचा मिठाचा वापर केलेला आहे आणि हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे थोडं गरम असेल तेव्हाच आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं असेल तरी सुद्धा चालेल. आता आपण हे मिक्सरमधून जाडसर फिरवून घेणार आहे. तर येथे आपली शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. तर ही चटणी दीड ते दोन महिने हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकते. तर ही चटणी पोळीचा रोल बनवून खायला किंवा पराठ्यासोबत खायला खूप छान लागते. वेळात वेळ काढून आजची माझी recipe बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.